सगळ्यांनी हात बांधा, हात बांध. इकडे दिसतंय ना? चालू कर. हा, आता हा काय अ आहे, बरोबर ना?
अ
अ. आता हे काय?
च
च. प्रत्येकाला मी शब्द वाचायला लावणार आहे. अक्षरापासून काय बनतात? शब्द. तुम्हाला हे सगळ्यांची पहिले ओळख करून देणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यापासून शब्द प्रत्येकाला वाचायला लावणार आहे. कळालं? हा, सगळ्यांनी हात बांधा. आता हे अक्षर कोणतं आहे?
ड ड
ध. ध, धनुष्याचा ध. हे काय आहे?
न र
न. हे काय आहे? र. सर्वांनी बोलायचं. तुम्हाला नाही कळालं मला सांगा, आपण चार वेळा ते बोलून घेऊ. पहिले त्या अक्षराकडे बघायचं, कारण तुम्हाला हे न बघता लिहायचं आहे. आता आपलं ही प्रॅक्टिस झाली की न बघता काय करायचं आहे? लिहायचं आहे. म्हणजे र नुसतं वाचायचं नाही, तर तुम्हाला ते काय करायचं आहे? ओळखायचं पण आहे. बरोबर आहे का नाही? चला, हे काय आहे?
ल
ल. हे काय आहे?
व श
व. हे काय आहे? श. आणि हे काय आहे?
श श
श. याच्यातले चार अक्षर कठीण मी तुम्हाला सांगतो. हा काय आहे? शाळेचा श. कोणता आहे रे?
शाळेचा श.
हा. हा काय आहे? षटकोनाचा श.
षटकोनाचा श.
कोणाचा श आहे?
षटकोनाचा श.
त्याच्याकडे बघा, खाली बघा. आता आहे हा क्षत्रियाचा क्ष आहे. कोणता आहे?
क्षत्रियाचा.
क्षत्रियाचा क्ष. हा कोणता श आहे? शाळेचे.
शाळेचा श.
हा कोणाचा आहे? षटकोनाचा क्ष.
षटकोनाचा.
आणि हा कोणता आहे? क्षत्रियाचा क्ष. इथं कन्फ्यूज बरेच जण होतात. आणि हे काय आहे? सस्याचा स. कशाचा स आहे?
सस्याचा.
स, बरोबर. आणि हा काय आहे? ज्ञानेश्वराचा ज्ञ.
न्य.
काय रे?
ज्ञानेश्वराचा न्य.
म्हणा बरं, ज्ञानेश्वर ज्ञ, बरोबर.
ज्ञानेश्वराचा न्य.
हा, आता ओवी. तर हे वाच बरं बाळा, काय आता हे? हे कोणतं अक्षर आहे?
च
च. जोरात वाच.
च र न
हा हा, व्हेरी गुड. काय आहे?
चरण.
चरण.
चरण न.
चरण. बघा किती छोटी मुलगी आहे, बघा वाचते का नाही? बरोबर आहे का नाही? शाबास, गुड. तू वाच रे.
मगध.
म ग ड. व्हेरी गुड, बरोबर. हा, तू वाच रे.
अ म न.
व्हेरी गुड, शाबास शाहू. काय बाळा?
अ म न.
Very good. काय? अ म न.
न.
बघा बरं, तुम्हाला वाचायला येणार का नाही? फक्त अक्षराची ओळख परफेक्ट पाहिजे. चल तू वाच रे. हे काय रे?
प न व.
हा, व आहे बाळा ते. हा, प व.
प व न.
Very good. काय? प व न.
पवन.
वाचायला येणार का नाही? हा, शंभर टक्के येणार, मी सांगतो तुम्हाला. हा दीदी तू वाचे. काय वाचे?
र त न.
Very good. काय?
रतन.
रतन. बरोबर. तू वाच रे बाळा. हे काय?
श र the.
Very good, शाबास. काय?
शरद.
समजलं का नाही? हा, चला आता आपण कानात बघू. काय बघूया?
काना.
काना. चला मला सांगा, हे काय? थ.
थ.
थला काना था.
था.
काना कुठे असतो? बाजूला असतो.
बाजूला.
काना कुठे असतो? बाजूला.
बाजूला.
बरोबर आहे का नाही? दला काना दा.
दा.
आता द आपण शिकलो, त्याला काना त्याच्या बाजूला असतो, पुढे असतो. बरोबर आहे का नाही? हा, आता मी कठीण शब्द घेतो. हे आपण मगा शिकलो बघा. हे काय रे?
श.
शला काना शा. हे काय शिकलो?
श.
स षटकोना.
षटकोनाचा.
त्याला काना शा.
शा.
मन लावून लक्ष द्या, विचारणार. मला एक पण चूक नाही पाहिजे. दीदी, शाहू बाबा लक्षात ठेव, मला एक पण चुकीचं नाही पाहिजे. हे काय? ळ.
ल.
ळ बाळ असतं ना, बाळ, बाळाचा ळ.
ळ.
त्याला काना काय झालं? ळा.
ळ.
हे काय? श.
श.
शला काना हा.
शा.
आणि हे काय?
म.
म. मला काना मा.
मा.
चला ओवी, चला आता मला दीदी हे वाचून दाखव बाळा. म मला काना हा, पुढं
मा. मा.
मा, मला काना मा, आणि परत मला काना मा. मग काय झालं?
मा.
मा मामा. काय झालं?
मामा.
मामा. तू वाच रे.
दादा.
व्हेरी गुड, दादा. तू वाच ग दीदी.
न ना न न.
ना
ना.
नान.
नाना.
ना नाना.
नाना.
Very good. Shahu चुकला नाही पाहिजे हा. हा वाच बरं. काय रे
ल.
हे? काय? तला काना
तलकाना
ता. हा हा, र आहे ते, र.
था. र.
रला काना रा.
ला.
मग काय झालं? ता रा.
ता. ला.
बोल बरं.
ताला.
तू असं बोबडा बोलतो का? नाही ना? तारा. हा तू बोल रे.
ता.
हे काय?
ख.
क.
क कलाकाना ख.
कलाकाना का.
का.
कलाकाना का.
का.
पुढे बोला. कलाकाना का. मग काय झालं?
कलाकाना का.
का का.
काना.
काय झालं?
का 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 का.
का का.
का.
बरोबर. हा दीदी तू बोल. हे काय?
ग ला रा वारा.
गारा. दीदी तू बोल.
वारा.
वारा. बरोबर आहे का नाही? हा, वाचता येईल. चला, गला काना गा, रला काना रा, गारा, वारा, पला काना पा, पारा, चला काना चा, चा चा, क्षला काना काय होतं?
रा. चा. चा. चा.
क्षा.
चा.
आणि काय होतं? रताचा र, क्षार.
चार.
न्याला काना न्या, न्याला काना न्या.
न्या. न्या.
थांबा, कोणीच बोललो. न्याला काना न्या, न्याला काना न्या, न्याला काना न्याला काना न्याला काना न्या बोल न्या, न्याला काना न्याला काना न्या, ज्ञान.
ना. न्या. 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 ज्ञान.
हे काय? शलाकाना शा, शान, शान.
शा. शान. शान.
कळालं तुम्हाला? वाचता येईल? हा, तू सांग रे, हे काय?
खा.
फलाकाना था.
खा.
ओवी, हे काय?
श.
नाही, हे काय? बदकाचा ब, मग बलाकाना बा.
बा.
हे काय?
ब.
शाबास. भलाकाना बा.
बा.
चरे पटापट. हे काय रे? प. पलाकाना काय होणार?
पा.
पलाकाना पा. हे काय सांग रे तू, हे काय?
तलकानता.
Very good. Shahu बाबा, हे काय?
टोला टोले कानटा.
शाबास. टलाकाना टा.
टा.
आता लक्षात ठेवा, तुम्हाला मी हे अक्षरापासून शब्द बनवले. खास करून आता तुम्ही इथं वाचताय, पण पेपर कसा असतो? लिखित, बरोबर आहे ना? मग तुम्हाला हे शब्द काय करावं लागणार आहे? लिहावे लागणार आहे. काय करावं लागणार आहे? कळालं तुम्हाला? आता आपण कशाची ओळख करून घेतली? अक्षराची ओळख केली, त्याचे आपण काय बनवले? शब्द बनवले, आपण ओरली वाचले. त्यानंतर काय शिकलोय? काना.
काना.
आणि कान्याचे पण काय शिकलोय? शब्द शिकलोय. कान्याचे पण काय शिकलोय?
शब्द.
शब्द. ए शाहू बाबा उभा राह. काय शिकलो आपण कान्याचे?
शब्द.
कळलं सगळ्यांना? चला, thank you.